नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, वैष्णवी हगवणे या प्रकरणामध्ये आता रूपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे आणि लवकरात लवकर राजीनामा सुद्धा रूपाली चाकणकर यांचा घेतला जाऊ शकतो अशा प्रकारची माहिती आहे. नेमकी माहिती काय आहे, रूपाली चाकणकर यांनी राजीनामा का द्यावा लागतोय आता राजीनामा यांना, आणि वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये यांचा काय संबंध आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, रणजित. तुम्ही जर मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण, ज्या प्रकरणाची आता सगळ्यांनाच माहिती झालेली आहे, वैष्णवी हगवणे यांची कशा प्रकारे सासरच्याकडून छळ होत होता, त्याच्यामधले आरोपी हगवणे कुटुंबीय हे सगळे जरी अटकेत आता आले असले तरी सुद्धा यामध्ये आता एक वेगळंच वळण लागण्याची शक्यता आहे. राजकीय संबंध सुद्धा असल्याच्या चर्चा याच्यामध्ये होत आहे, कारण राजकारणाशी संबंधित हे कुटुंब आहे. या कुटुंबाचा राजकारणाशी कसा संबंध आहे, तर राष्ट्रवादीचे म्हणजे अजित पवार पवारांचे जे राष्ट्रवादी आहे त्या राष्ट्रवादीचे हे त्याचे सासरे वैष्णवी हगवणे हिचे सासरे हे त्या राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि फार जवळचे संबंध आहेत त्यांचे. अगदी पवार घराण्यासोबत फोटो, प्रत्येकासोबत फोटो हे हगवणे कुटुंबाचे दिसत आहेत. आणि यामुळे रूपाली चाकणकर यांचा संबंध कसा येतो, तर रूपाली चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हटल्यानंतर आता त्यांनी प्रत्येक कुठलंही प्रकरण असो, महिलांचं कुठलंही प्रकरण असलं तो पक्ष न बघता किंवा पक्ष फक्त राष्ट्रवादीच्या पक्षाचा म्हणून दुर्लक्ष करायचं, अशा प्रकारचं त्यांचं एक सध्या वर्तन आहे, अशा प्रकारचं बोललं जातं. याचं कारण म्हणजे करुणा मुंडे यांचं असलेलं प्रकरण, त्याच्यामध्ये कुठेही लक्ष यांनी घातलेलं दिसत नव्हतं, दिसत नाही आहे. आणि आता वैष्णवीचं प्रकरण, ज्या वैष्णवीला एवढं सासरच्याकडून छळलं गेलं, त्याच्यामध्ये अजून कुठलाही शब्द महिला आयोगाकडून काढण्यात आलेला नाही आहे. महिला आयोगानं कुठलेही याच्यामध्ये दखल घेतलेली दिसत नाही आहे. आणि म्हणूनच रूपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची सध्या चर्चा सुरू होत आहे. लोकांमध्ये चर्चा होत आहे की तुम्ही जर फक्त पक्ष बघून तुमच्या पक्षाचे आहे किंवा राजेंद्र हगवणे किंवा त्यांचा मुलगा जो आहे शशांक हगवणे, हे सगळे एकाच पक्षाचे आहेत आणि एकाच पक्षाचे असल्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे जर कानाडोळा करत असाल, त्यांच्याकडे जर दुर्लक्ष करत असाल, तर नेमकं अशा प्रकारे तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहात का तुम्ही राष्ट्रवादी पक्ष जोपासणारे अध्यक्ष आहेत, अशा प्रकारचा प्रश्न आता लोकांकडून केला जात आहे.
आणि याच्यामुळेच रूपाली चाकणकरांचा राजीनामा लवकरात लवकर घ्यावा अशा प्रकारची मागणी सध्या महाराष्ट्रातून होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, रूपाली चाकणकरांचा राजीनामा व्हायला पाहिजे का? आणि राजीनामा जर झाला तर वैष्णवीला नक्की न्याय मिळेल का? या प्रकरणामध्ये पुढं काय घडेल आणि आता जे अटकेमध्ये आहेत त्यांना नेमकी सजा काय होऊ शकते, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हुंडा बळीच्या या प्रकरणावर. धन्यवाद.